नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? ANI On Wheels या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. जसे की आपल्याला माहीत आहे, आपण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन तिकडच्या पर्यटन स्थळ किंवा मंदिर यांना आपण भेट देतो. तसेच या व्हिडिओमध्येही आज आपण एक नवीन पर्यटन स्थळी जाणार आहोत. यस मित्रांनो, सो हा व्हिडिओ नक्की पहा आणि आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा आणि शेअर जरूर करा. आज आपण प्रवास करणार आहोत जेटीने आणि जाणार आहोत मुरुड या पर्यटन स्थळी. आपण जेटीचा प्रवास दिघी (श्रीवर्धन) टू मुरुड असा करणार आहोत.
सो मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत दिघी बंदरावरती, ठीक आहे, जिथून आपल्याला जायचं आहे मुरुडला जेटीमधून. सो जसं की आपण बघू शकता, इकडे खूपच प्रवाशांची गर्दी दिसते आणि गाड्यांच्याही खूप लाईन लागलेली आहे जेटीमधून जाण्यासाठी. आज सॅटर्डे असल्यामुळे इकडे असणाऱ्या वाहनांची गर्दी तुम्ही बघू शकतात. आणि या ठिकाणी जी लाईन दिसते ही सगळी ही जेटीमध्ये जाणाऱ्या वाहनांची लाईन आहे. सो याच्यावरून आपल्याला एक अंदाज येईल की येणाऱ्या माणसांची वर्दळ किती आहे इकडे आणि जेटीमधून प्रवासी करणारी मंडळींची आपल्याला एक गर्दी लक्षात येईल किती आहे ती. आता इथून आपण जाणार आहोत जेटी मार्गे. सो मित्रांनो, आत्ता आपण आहोत दिघी आंगरदाडा फेरीबोट सेवा या ऑफिसवरती. सो सध्या ऑफिस बंद आहे, सो काही टाईममध्ये हे ओपन होईल. सो या ठिकाणी जसे की आपण बघू शकतात, काही सूचना यांनी दिलेल्या आहेत. प्रवाशांना सूचित करण्यात येते की अचानक वाढलेल्या गर्दीमुळे सर्वांच्या सेवेसाठी फेरीबोट सेवा दिलेल्या वेळेला अनुसरून सतत सुरू राहील. कृपया प्रवाशांनी याची सहकार्य करावे. सो आता आपण वाट बघूया की केव्हा हे तिकीट काउंटर सुरू होते. सो त्याच्यानंतर आपल्याला रेट कळतील की जेटीचे रेट किती आहेत तुम्हाला मुरुडपर्यंत जाण्यासाठी, तेही दिघी मार्गे. तर जेटीवरती जाण्यासाठी आपण हे तिकीट घेतलेले आहेत. पर पर्सन 30 रुपये आहेत चार्जेस आणि बाईकसाठी 50 रुपये आहेत. सो टोटल आमचे 225 रुपये झालेले आहेत. सो आता इथून जेटी जशी येईल तसे आम्ही आमच्या गाड्या या जेटी मार्गे मुरुडसाठी नेऊ. सो आता जसं की आपण बघू शकतो, जेटीवरती आता कार आणि बाईक्स अपलोड करण्याचं काम स्टार्ट केलेलं आहे.
सो ही आपली जेटी, ज्याच्यामधून आपण जाणार आहोत मुरुडला. सो या ठिकाणी सगळ्या बाईक्स ज्या आधी लोड केल्या, त्याच्यानंतर इकडे सगळ्या फोर व्हीलर लोड केल्या जात आहेत. सो एकदा कार आणि बाईक्सचं लोडिंगचं काम स्टार्ट झालं आणि संपल्यानंतर आपण प्रवासासाठी सुरुवात करू. सो आता या ठिकाणी आपला जेटीचा प्रवास सुरू झालेला आहे. सो या ठिकाणी आपण बघू शकतात की पूर्ण पॅक्ड अशी जेटी आहे. इथे खाली फोर व्हीलर आणि एका साईडला टू व्हीलर ठेवण्यात आलेले आहेत आणि आपण वरच्या डेकवरती आहोत. आपले शिपचे कॅप्टन काका, गाडी चालवताना फोनवरती बोलू नका. सो असे आपले काका आणि इकडे असलेला हा क्राऊड, जो मला वाटतं सगळेच मुरुड जंजिरा ठिकाणी जात आहे. सो आता आपला जेटीचा मार्ग सुरू झालेला आहे प्रवास.
समुद्राच्या निळ्या पाण्यावर हा जेटीचा प्रवास एक सुखद अनुभव आपल्याला देऊन जातो. जेटीमधला हा एक्सपिरियन्स खूप चांगला आणि सगळ्यांना परवडेल असा होता. आणि बघता बघता 15-20 मिनिटांमध्ये आम्ही मुरुडला पोचलो. मुरुडला उतरल्यावर रस्त्यामार्गे आम्ही आमचा प्रवास पुन्हा सुरू ठेवला. प्रवास करत असताना आमची नजर गेली ती खोकरी घुमटवर. याचा इतिहास असा की दगडाचे बांधकाम असलेले इंडो सार्सेनिक पद्धतीत बांधलेली थडगी आहे. ही थडगी सिद्धी सिसूरची आहे. सिद्धी खान जंजिऱ्याचे 1707 ते 1733 पर्यंत प्रशासक होता. पुढे प्रवास करताना आम्हाला डोळ्यामध्ये साठवून ठेवावे असा नजारा दिसला, तो होता मुरुड जंजिरा किल्ला. रायगड जिल्ह्यातील मुरुड जंजिरा हा एक अभेद्य किल्ला आहे. चारी बाजूंनी अरबी समुद्राने घेरलेला हा किल्ला आहे. राजपुरीहून या किल्ल्यावर जाण्यासाठी शिड्याच्या होड्यांची सोय आहे. जंजिराचा अर्थ म्हणजे समुद्राने वेढलेला किल्ला.
भक्कम बांधकाम आणि आजूबाजूला समुद्र. याशिवाय मुरुड जंजिराच्या तटावर 572 तोफा आहेत. त्यामुळेच हा जंजिरा किल्ला अभेद्य होता. संभाजी महाराजांनी तर हा किल्ला हस्तगत करण्यासाठी या किल्ल्यानजीक 5-6 किलोमीटर अंतरावर पद्मदुर्ग नावाचा मजबूत किल्ला समुद्रामध्ये उभारला होता. फायनली आम्ही आमच्या डेस्टिनेशनवरती पोचलो, जे होते murud beach.
सो मित्रांनो, आता आपण आलो आहोत मुरुडमध्ये. या ठिकाणी आता आपण बघू शकतो की एक वाट जाते बाजारपेठेत आणि एक जी जात आहे ती जंजिरा किल्ल्याकडे. सो आता आपण बीचवरती जाणार आहोत. सो त्यासाठी आपण जंजिरा किल्ला मार्गाकडे जाणारा या रस्त्याने आपण आता जाऊ आणि मुरुड बीचवरती जाणार आहोत. सो मित्रांनो, आता आपण मुरुड या बीचवरती पोचलेलो आहोत. सुंदर असं हे दृश्य आपण बघू शकतो. एका साईडला आहेत नारळाच्या सगळ्या बागा आणि बरेच हॉटेल्स तुम्हाला इकडे दिसतील खाण्यासाठी आणि राहण्यासाठी. जसे की आपण बघू शकता, इकडे एक हॉटेल आहे, hotel Konkan Darbar. Sea food, snacks, breakfast, starter item इकडे आपल्याला मिळतील. Hotel sea face. So इथे राहण्याची उत्तम सोय आहे. एका साईडला हॉटेल आणि दुसऱ्या बाजूला आहे मुरुड बीच. सो लाईनीतच इकडे खूप सारे तुम्हाला हॉटेल्स दिसतील जिकडे तुम्ही स्टे करू शकतात आणि बीचचाही आणि उत्तम अशी खाण्याचेही तुम्ही आनंद लुटू शकतात. या बीचजवळ कमी अशी वर्दळ असलेला हा बीच आहे. सो नक्कीच इकडे भेट द्या आणि थंडावाही चांगला आहे इकडे. सो नक्की तुम्हाला आवडेल इकडे ही जागा. सो आता आपण जात आहोत मुरुड बीच वरती.
वाह, जसं की आपण बघू शकता हा सुंदर असा बीच. आणि इकडे जर तुम्ही बघाल तर गर्दी तुम्हाला एवढी दिसणार नाही आणि हीच खासियत आहे. जर तुम्हाला गर्दी टाळायची असेल तर नक्कीच इकडे भेट देऊ शकता तुम्ही, कारण की इकडे लोकांची वर्दळ खूप कमी असते. आणि जसं की तुम्हाला मी आत्ताच दाखविले की इथे लोकांची गर्दी कमी आहे आणि इथे राहण्याची उत्तम सोय आहे आणि खाण्याची सुद्धा. जर तुम्ही सी फूड लवर असाल तर इथे नक्की तुम्ही या, नक्की इकडचे जेवण तुम्हाला आवडेल, कारण की मी स्वतः ट्राय केले. सो नक्की या आपल्या फ्रेंड्ससोबत, आपल्या फॅमिलीसोबत आणि इकडे राहण्याची नक्की मजा घ्या. सो आता आपण समुद्राच्या जवळही आलो आहोत. सो या एका बीचची खासियत ही आहे मुरुडच्या बीचची की असा खोल नाही आहे स्टार्टिंगपासून. जसं की हा अलिबाग काशीद या बीचपासून I guess पाऊण तास ते 1 तास लागतो इकडे पोचायला बाय रोड, जर तुमचं स्वतःचं पर्सनल व्हेकल असेल तर. सो इकडे तुम्हाला पोहण्याचाही आनंद घेता येईल या समुद्रात. आणि हा पूर्ण समुद्र जर तुम्ही बघाल, हा पूर्ण स्वच्छ आहे, क्लीन आहे आणि पाणीही खूप साफ आहे इकडचे. सो त्याची तुम्हाला चांगली मजा घेता येईल या बीचवरती. आणि जसं की आपण बघू शकतात हा खूप मोठा बीच आहे. जसं की आपण लेफ्ट साईडला बघू शकतात की इकडे बसण्याची उत्तम सोय इकडे करण्यात आलेली आहे आणि खूप मोठी जागा इकडे आहे बसण्यासाठी पर्यटकांसाठी आणि त्याची पूर्णपणे सोय या ठिकाणी करण्यात आलेली आहे. सो नक्की इथून तुम्ही येऊन याचा एक मजा लुटू शकतात. आणि लहान मुलांसाठी इकडे बरेच गेम्स आहेत, जसे की तुम्ही बघू शकतात की एक कार आहे, त्यानंतर इकडे लहान मुलांसाठी आणि मोठ्यांसाठी कॅमल राईड आहे, त्यानंतर हॉर्स राईड आहे. सो बरेच असे लहान मुलांसाठी गेम्स आहेत जे इकडे तुमचे बच्चे कंपनीचे खेळू शकतात. तसंच इथे साईडला गार्डनसुद्धा आहे, जिकडे तुमची लहान मुलं किंवा तुम्ही स्वतःसुद्धा त्याची एक मजा, एक आनंद घेऊ शकतात.
पर्यटकांची वर्दळ पाहता मुरुडच्या बीचवर पर्यटकांसाठी बसण्याची उत्तम सोय. मुरुड समुद्र किनारा हा सुरक्षित समुद्र किनाऱ्यांपैकी एक मानला जातो. तसेच या विस्तीर्ण अशा समुद्र किनाऱ्यालागत आपल्याला नारळ, सुपाऱ्यांच्या सुंदर अशा बागा देखील दिसून येतात. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. आम्ही परत तुमच्या भेटीला येऊ एका नवीन व्हिडिओसह. आणि हो मित्रांनो, आपले पर्यटन स्थळ साफ जरूर ठेवा.